बघा, एकदम हॉटेलसारखी रसरशीत डाळ फ्राय तडका, त्यासोबत तुपाच्या फोडणीचा जीरा राईस. आणि मी सांगते कुकरच्या एका शिट्टीत हे दोनही केले. बघा काय दिसतंय भारी, डाळीचं टेक्स्चर, कन्सिस्टन्सी, मोकळा सळसळीत भात. बरं, कुकरच्या एका शिट्टीत आहे, तुमचा विश्वास नाही बसणार. पटकन रेसिपी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तीन ते चार जणांसाठी पुरेल इतका आपण डाळ फ्राय आणि जीरा राईस तेही कुकरच्या एका शिट्टीमध्ये करणार आहोत. चौघांसाठी तर अगदी मोर दॅन इनफ होतो हा जा डाळ फ्राय. म्हणजे नुसतं डाळ फ्राय आणि जीरा राईस जरी खाल्लं, इतर काही गोष्टी नसलं तरी चार जणांसाठी सफिशियंट आहे. बाकी सगळं असेल तर मग सहा सात जणांसाठी अगदी पुरेसं होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात आणि साहित्याची सविस्तर यादी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळेल. स्क्रीनशॉट काढून ठेवा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पण मला काय वाटतं, पटकन एक नजर तर घालूयात काय काय घेतलं त्यावर. अर्धा कप तूर डाळ स्वच्छ धुवून तासभर अशी पाण्यामध्ये भिजत घेतली. तीन कांदे बारीक चिरून घेतले. एक मोठा टोमॅटो किंवा मग दीड टोमॅटो बारीक चिरून घ्या. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, हिंग, धणेपूड, हळद. आणि डाळ फ्राय तडका आपण करणार आहोत, त्यामुळे वरण घालायला थोडं फोडणी करता थोडं साजूक तूप, सुक्या लाल मिरच्या, लसूण वगैरे वगैरे फोडणीचं सगळं साहित्य. तर इथे गॅस सुरू केला, कुकर ठेवला गरम करायला आणि पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता फोडणीमध्ये आधी मोहरी जिरं नाही, ती फोडणी आपण वरण घालणार आहोत. थेट गरम तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा मिसळायचा, थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा पटकन शिजतो. आता कांदा आहे ना इथे छान सात आठ मिनिटं तरी परतायचा, हलकासा सोनेरी रंग येईस तोवर. चला इथे आपला कांदा भाजून होतोय तोवर आपण आहे ना जिरा राईसची तयारी करूया. जीरा राईस करता कायम अख्खा बासमती वापरलेला कधी उत्तम, नाहीतर मग सोना मसुरी, सुरती कोलम जो मोकळा मोकळा शिजतो असा तांदूळ. आता माझ्याकडे अख्खा बासमती आहे म्हणून मी तो वापरते. दीड कप अख्खा बासमती घेते. अगेन चार ते पाच जणांसाठी अगदी सफिशियंट प्रपोर्शन आहे हे. दीड कप म्हणजे पाव किलोला थोडा जास्त हा अख्खा बासमती वजनाला भरतो. कुठलाही बासमती करताना किंवा कुठलाही भात करताना भरपूर पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ स्वच्छ धुवून झाला की पहिली आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे अख्खा बासमती कधी पण आहे ना भिजत घालायचा. तो जितका छान भिजेल तितका तो छान लांबसडक शिजतो. अर्धा तास तरी किमान तुम्ही बिर्याणी करा, जीरा राईस करा, व्हेज पुलाव करा, हा अख्खा बासमती भिजलाच पाहिजे. तांदूळ डुबेल इतपत यामध्ये पाणी घालूया. कांदा इथे मस्त सोनेरी रंगावर परतून झाला. बघा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालाय आणि कांदा छान मऊ झालाय. आता यामध्ये घालूयात टोमॅटो.
मिसळून घ्यायचं. टोमॅटो आहे ना फक्त मिसळून घ्या, शिजवायची गरज नाही, कारण डाळीसोबत टोमॅटो देखील आपलं छान शिजून निघेल. नॉनस्टिक कढई वापरायला भीती वाटते, तांब्या पितळच्या कढ्यांना मेंटेनन्स खूप जास्त आहे, तर तुमच्या सोयीकरता दणदणीत वजनाची आणि प्रीमियम क्वालिटीची मीडियम साईजची ट्रायप्लाय कढई नुकतीच लॉन्च केली आहे. कुठे खरेदी करू शकता? Madhuraas recipe club dot com किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे. आता टोमॅटो छान मिसळून झालं की यामध्ये सगळे मसाले घालूया. हिरवी मिरची, आलं लसूणचा ठेचा एक चमचाभर, धणेपूड, गरम मसाला, लाल तिखट, हळद मिसळून घ्यायचं. आता एक मिनिटभर फक्त हे परतून घ्यायचं, खूप जास्त वेळ नाही, एक मिनिटभर बास झालं. आता हे छान मिनिटभर परतून घेतलं. आता ही तूर डाळ जी आपण भिजत घातली होती त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. पाणी काढलं ना की पित्ताचा त्रास होत नाही. पाण्यासकट घेतली तरी चालेल, पण मी शक्यतो पाणी काढून त्याचा वापर करते. तूर डाळीसोबतच इथे मसूर डाळ, चणा डाळ अशा डाळी वापरल्या तरी काहीही हरकत नाही. मिसळायचं. काय भारी दिसतंय हे प्रकरण. आता हे डाळीचं मिश्रण गरम गरम आहे, त्यामुळे यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं आणि डाळ पटाकन शिजते. पूर्ण डाळ डुबेल तेवढं पाणी मिसळून घ्या, म्हणजे डाळ शिजताना बुडाशी लागायची नाही. चांगलं एकजीव करून घ्या हे मिश्रण. यामध्येच चवीपुरतं मीठही घालूयात. पुन्हा मिसळायचं आणि आता पुन्हा एक वाटीभर पाणी घालणार आहे आणि हे घातलं ना पाणी की डाळ ढवळायची नाही. आता झाकण लावायचं आणि एकच शिट्टी काढून घ्यायची, मंद आचेवर, मोठ्या आचेवर नाही. मी तर शिट्टी पण नाही काढत, मंद आचेवर एक दहा मिनिटं फक्त शिजवते. डाळ कमाला शिजते बिना शिट्टीची. हा अख्खा बासमती अर्धा तास बरोबर भिजत घातला, त्यातलं सगळं भिजवलेलं बासमतीतलं पाणी काढून टाकलं. आता हा कुकरमध्ये घालूयात. दीड कप अख्खा बासमती होता तर आपण इथे अडीच कप पाण्याचा वापर करतो. हे आता मी घेतलं एक कप, दोन कप आणि अर्धा कप. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं आणि झाकण लावून एकच शिट्टी काढायची, मोठ्या आचेवर, मंद आचेवर नाही, मोठ्या आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची. बरं, आता तुम्हाला कुकरमध्येच फोडणी घालून घ्यायची असेल तर तूप गरम करा, जिरं घाला, फोडणी घाला. पण हॉटेलमध्ये असा नसतो ना. हॉटेलचा भात कसा असतो, पांढरा शुभ्र, लांबसडक आणि त्याला चुरचुरीत अशी जिऱ्याची वरण फोडणी घातलेली असते आणि कोथिंबीर. तर तसा स्वाद येण्याकरता म्हणून कुकरमध्येच आपण हा कुकरमध्ये फोडणी नाही घालणार, कुकरमध्ये शिजवून घेणार एका शिट्टीवर मोठ्या आचेवर आणि मग नंतर वरण तो मोकळा करून फोडणी घालूयात. डाळ शिजतीये तोवर त्याच्यावरचा तडका किंवा फोडणी तरी तयार करूयात. तुपाची फोडणी कमाल लागते, तर साजूक तूप दोन तीन चमचे जरा जास्त घ्या, मजा येते.
अगदीच तुपाची फोडणी नसेल तुम्हाला आवडत, मग तेल वापरलं तरी काही हरकत नाही. तूप गरम झालं की सगळ्यात पहिले मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की जिरं, हिंग, खूप सारा बारीक चिरलेला लसूण. आहा, तुपाच्या फोडणीचा काय स्वाद येतो. कढीपत्ता मिसळूयात. हलकासा सोनेरी करायचा लसूण, पण ही जी कढईची उष्णता आहे ना त्यामध्ये तो शिजत राहतो. आता गॅस बंद करते. हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये सुकी लाल मिरची. वाह वा वा वा, चुरचुरीत लसूण आणि खमंग अशी हिंगाची फोडणी तयार आहे. चला, इथे ना मी शिट्टी बिट्टी नाही काढली, असंच मंद आचेवर वाफवून घेतले. त्यातली गरम हवा निघून गेली. आता चेक करूयात. आ हा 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 हा, काय दिसतंय बघा, भारी प्रकरण ते. रंग बघा काय सुरेख आलाय डाळीला. आता यामध्ये कसुरी मेथी घालायची. डाळ फ्रायला अजिबात कुचकुच करायचं नाही. कसुरी मेथी घालताना भरपूर घाला, याची चव खूप कमाल उतरते. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही डाळ चांगली घोटून घ्यायची. हे बघा, आ हा हा, काय परफेक्ट टेक्स्चर आलंय बघा. पाणी बिणी घालायची काही गरजच नाहीये. आणि काय शिजली आहे डाळ. आणि ती हलकी आहे ना, रेस्टॉरंटमध्ये मिळते ना डाळ फ्राय बघा, त्याला वर असं ते हलकं टेक्स्चर असतं, टोमॅटो दिसतं, थोडी कोथिंबीर दिसते, मिरची दिसते. आ हा हा हा, अगदी तसं झालंय हे प्रकरण. वा, फार घोटायची पण गरज नाही. वा, चला आता या डाळीवर चुरचुरीत तुपाची फोडणी, मस्तपैकी ही फोडणी. आहा आहा, सदा बहार आपण म्हणतो की नाही, तसं हे झालंय. रंग परफेक्ट आलाय, टेक्स्चर परफेक्ट आलाय आणि मुख्य म्हणजे कमीत कमी त्रासात. बघा काय परफेक्ट टेक्स्चर आलंय. मस्त ही फोडणी. वा, स्वर्ग सुख म्हणतात ते हेच. नक्की करून बघा. कुकरच्या एका शिट्टीत होते, तुम्हाला खरंच नाही वाटणार. करून बघा तर एकदा. चला, बोलता बोलता भातही आपण इथे कुकरमध्ये एका शिट्टीवर शिजवून घेतलाय. आता चेक करूयात. आ हा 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 हा, हवा हवाई तसं आहे ना, हे धुवा धुवाई होतं. असा अशी ती वाफ आहे ना, वाफ वाफाई म्हणा चला, अशी वाफ येते ना, मला इतकं म्हणजे ते स्वर्गसुख म्हणतो ना कुठलंही पदार्थ तसं.
फायर अलार्म काळकाव करतो, माझ्यामुळे नाही, मी आधीच सांगते. पण बघा भात कुठेच कुकरच्या बेसला चिकटला नाही, पण काय लांब सडक शिजलाय, दाठर झालेला नाहीये, मऊ मऊ शिजलाय. आ हा हा. आता या शिजलेल्या भाताला खमंग चुरचुरीत अशी तुपाची आणि जिऱ्याची फोडणी घालूयात. हे तवा प्रकरण आहे ना अमेरिकेतलं आहे, फार भन्नाट क्वालिटी तुम्हाला सांगते, वेअर एव्हर ब्रँडचं आहे. हा अगदी आहे ना दोन हजार नऊ मध्ये घेतलेला तवा आहे, नऊ किंवा दहा जेव्हा मधुराज रेसिपी सुरू केलं होतं, जवळपास पंधरा सोळा वर्ष झाले. पण तवा बघा काय खटखटीत आहे, त्याच्या एजेसला असं काळवंडलं नाहीये, जाडजूड आहे, कुठेच त्याचं ते कोटिंग आहे तेही निघालेलं नाहीये. जिरं फोडणीमध्येच भरपूरशी कोथिंबीर घालायची बघा, याचा रंग इतका कमाल येतो ना अशा घातलेल्या कोथिंबीरचा जिरा राईसला. आणि हा शिजवलेला राईस, वा, कुकरला अजिबात चिकटला नाही, टपाटप पडतोय कुकरमध्ये. चला आता हे मिसळून घ्यायचं. आणि हे ना फार शिजवायची भिजवायची अजिबात तर गरज नाहीये, गरम गरम भात आहे, गरम गरम फोडणी आहे, नुसतं मिसळून घ्या आणि मग झालं. बघा गप्पा मारता मारता बोलता बोलता मस्त असा चुरचुरीत फोडणीचा जीरा राईस आणि dal fry तयार आहे. परफेक्ट टेक्स्चर आलंय तुम्हाला सांगते त्या डाळ फ्रायला, कमाल. चला वाट नका बघू, गरम गरम हे जीरा राईस, गरम गरम वाफाळता भात, स्वर्ग सुख. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe महाराष्ट्राची अस्सल चव.